अखेर मुहूर्त ठरला, कोपरगावकरांसाठी रविवार ठरणार सुवर्ण दिवस. 5 नंबर साठवण तलावाचे होणार जलपूजन, आमदार आशुतोष काळेंची गुड न्यूज. कधी होणार कधी होणार याची संपूर्ण कोपरगावकरांना लागलेली ओढ संपुष्टात आली असून रविवार 15 सप्टेंबर कोपरगावकरांसाठी सुवर्ण दिवस ठरणार असून दुपारी 3 वाजता 5 नंबर साठवण तलावाचे भूमिपूजन करण्यात येणार असल्याची गुड न्यूज आमदार आशुतोष काळे यांनी सोमवार दिनांक 9 सप्टेंबर रोजी पत्रकार परिषदेत दिली आहे. आमदार आशुतोष काळे यांनी कोपरगाव येथे पत्रकार परिषद घेऊन कोपरगावकरांची तहान भागवण्यासाठी अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या 5 नंबर साठवण तलावाचे काम पूर्णत्वाकडे जात असल्याबद्दलची माहिती देऊन कोपरगावकरांना या जलपूजन कार्यक्रमाच्या सुवर्ण क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी कोपरगावकरांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन केले आहे. यावेळी पत्रकार परिषदेत बोलताना आमदार आशुतोष काळे म्हणाले की, बहुचर्चित असलेल्या 5 नंबर साठवण तलावाचे काम पूर्णत्वाकडे जात असून साठवण तलावाच्या पाण्याचे जलपूजन करण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. तत्पूर्वी 5 नंबर साठवण तलावाचे काम सुरू करण्यापासून काम पूर्णत्वाकडे जाईपर्यंतचा इतिहास आमदार आशुतोष काळे यांनी पत्रकार परिषदेत मांडला.
योजनेचा जी काही वाढीव पाणी पुरवठा योजना याचा सगळ्यात महत्त्वाचा प्रमुख भाग हे 5 नंबर तलावाचं काम हे आता पूर्णत्वाकडे जात आहे. आता लवकरच त्याच्यामध्ये पाणी भरण्याला सुरुवात होईल आणि रविवारी दुपारी 3 वाजता त्या तलावाच्या पाण्याचं पूजन करून त्याच्यानंतर त्याचं वितरण आम्ही चालू करणार आहे. हे सर्व करत असताना सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत या तलावाच्या काम पूर्णत्वाकडे जाताना कसं कसं काय काय झालं म्हणून मुद्दामून आपल्या सर्वांना या ठिकाणी बोलवलं. सुरुवातीला तुम्हाला माहिती आहे, 19 ची विधानसभेची निवडणूक झाली, त्याच्या अगोदर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आंदोलन केलं होतं. 7-8 का 9 दिवस आम्ही बसलो आणि त्यावेळेस समृद्धी महामार्गाचं काम चालू होतं. नगरपालिकेला पहिले पत्र आलं होतं का आपण ते 5 नंबर तलावाच्या जागेवर असलेलं मटेरियल घेऊन जाऊ. नंतर ते काय राजकारण झालं ते तुम्हाला माहिती आणि त्यावेळेस ते थांबलं.
जशी निवडणूक झाली लगेच 2च महिन्यामध्ये मी प्रयत्न करून ते मटेरियल उचलायचा आपण शुभारंभ केला. ते मटेरियल उचललं गेलं, समृद्धी महामार्गाला वापरलं गेलं आणि त्या सर्व कामामध्ये जवळपास अंदाजित 7 ते 8 कोटी रुपये नगरपालिकेचे त्या ठिकाणी वाचले. त्याच्यानंतर आपण ती स्कीम नगरपालिकेच्या त्या सर्व योजनेची तयारी चालू केली. तलाव किती खोल असावा वगैरे वगैरे सगळे त्याचं डिझाईन तयार झालं. त्याला अडचण आली, आपलं पाणी आरक्षण वाढीव करावं लागणार होतं. ते वाढीवचा प्रस्ताव दिला तर तिथं कळालं आपली पाणीपट्टी थकलेली. आता माझ्या मते तुम्ही बोलले होते का मला पाणीपट्टी थकल्याचं? तुम्ही बोलले होते. हा, तुम्ही बोलले होते. 10.5 कोटीची काहीतरी पाणीपट्टी थकीत होती आणि त्याच्यामध्ये पाणीपट्टी थकीत असताना वाढीव पाणी आरक्षण मिळणं तर शक्यच नव्हतं. त्याच्यामुळे त्या बाबतीमध्ये मी मीटिंग घेऊन नगरपालिकेला हप्ते पाडून देण्यासाठी इरिगेशनला विनंती केली. त्यांनी हप्ते पाडून दिले. नगरपालिकेने त्याच्यामध्ये ते हप्ते भरायला सुरुवात केली. त्याचा प्रस्ताव मग वाढीव पाणी आरक्षणाचा शासनाकडे पाठवून पहिले आरक्षित पाणी याच्यामध्ये वाढ केली. ज्यावेळेस ते पाणी आरक्षित वाढलं त्याच्यानंतर मग MGPने आपल्याला TS दिली आणि TS देऊन मग नंतर DMA शासन असा सगळा प्रवास होऊन माझ्या मते बजेटचं अधिवेशन होतं त्याच्या काळामध्ये आपल्या त्या पाणी पुरवठ्याला योजनेला आपल्याला प्रशासकीय मान्यता मिळाली. त्याचं कामही चालू होण्यासाठी त्या काळामध्ये अडचणी अशा आल्या का सरकार त्या काळात बदललं. आपलं टेंडर व्यवस्थित सगळं नियमाने झालेलं होतं. टेंडर झाली, वर्क ऑर्डर झाली. हे सर्व करत असताना जवळपास 7 ते 8 वेळेस वेगळ्या वेगळ्या नावाने अर्ज कोर्टामध्ये दाखल झाले. आतापर्यंत 22 तारखा त्या विविध अर्जदारांच्या माध्यमातून झाल्या. जवळपास 5-6 मोठे मोठे वकील हे काम होऊ नये यासाठी लावण्यात आली आणि आजही त्या ठिकाणी तारीख आहे. अजून ती बोर्डावर आहे, सुनावणीला आली की नाही माहीत नाही, पण आजही ती तारीख चालू आहे. अजून शेवटपर्यंत त्या ठिकाणी हे काम थांबेल कसं असाच प्रयत्न त्या ठिकाणी विरोधकांकडनं होतोय. त्याच्यापेक्षा अजून एक मोठी अडचण होती, 131 कोटीमध्ये 85% रक्कम ही राज्य शासनाच्या माध्यमातून दिली जाते आणि 15% रक्कम ही नगरपालिकेला त्यांचा हिस्सा म्हणून त्या ठिकाणी भरावी लागते. का पहिल्या टप्प्यामध्ये ती रक्कम भरावी नाही लागली, पहिला टप्पा आला, त्याचं काम चालू झालं. पण जसे आता पहिलं काम पहिल्या टप्प्यातलं काम संपलं, दुसरा टप्पा असेल त्यावेळेस नगरपालिकेला ते भरावे लागणार होते. म्हणून ही अडचण लक्षात घेऊन शासनाकडून ती जी काही 20 कोटी रक्कम जी होती 15%ची, ती नगरपालिकेला भरावी लागणार होती. 20 कोटी जर नगरपालिकेला भरायचे असते, आता मागचे सीओ म्हटले का 5-6 वर्ष लागले असते, आताचे सीओ म्हणतो 10 वर्ष लागले असते. एवढ्या वर्षाचं कर नगरपालिकेच्या हद्दीतून गोळा करून मग ती स्कीम पूर्ण करावा परिस्थिती आपल्याकडे झाली असती. परंतु ती देखील राज्य शासनाच्या माध्यमातून मंजूर झाल्यामुळं ती स्कीम पुढं रन झाली आणि आता ते पूर्णत्वाकडे जाते, म्हणजे गेलेली आहे. आणि त्याचं जलपूजन आपण या रविवारी 15 तारखेला 3 वाजता घेणार आहे. तर माझ्या सर्वांना आपल्याला विनंती का आपणही त्या ऐतिहासिक अशा कार्यक्रमाला उपस्थित राहावं आणि आपल्या माध्यमातून नागरिकांना, खास करून आपल्या सर्व ज्या माता भगिनी आहे यांना विनंती आहे का आपण सर्वांनी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहावं. कारण महिलांना हा प्रश्न जास्त त्या ठिकाणी जाणवतो, घरामध्ये पाणी असणं नसणं सगळं नियोजन त्या करत असतात, आपण आपलं बाहेर इकडं फिर तिकडं फिर चालू असतं, पण महिलांना ही खरी अडचण आहे. आणि ही अडचण महिलांची मी लक्षात घेऊन नगर विधानसभेच्या निवडणुकीला ज्या ज्या ठिकाणी प्रचाराला जायचो, घरासमोर ठीक आहे, जिथं बंगले वगैरे आहेत त्यांची काही अडचण नाही, ते टाक्या बिक्या बांधू शकतात, त्यांच्याकडे जागा आहे. म्हणून ज्या गरीब कुटुंबातले लोक आहे ज्यांच्याकडे मुळातच छोटीशी जागा आहे राहायला, रस्त्यावर टाकी उभारल्याशिवाय त्यांना पर्यायच नव्हता. तेव्हा रस्त्यावर सगळीकडे दोन्ही बाजूने टाक्या टाक्या दिसायच्या. तिथं गाडी जायला चान्स नाही, कोणी आजारी पडलं त्याला बाहेर काढायला चान्स नाही. अशी सर्व परिस्थिती मी माझ्या डोळ्यांनी पाहिली, म्हणून मला ही परिस्थिती बदलावी वाटली आणि ती मला त्याचं समाधान आहे का ती आता बदलणार आहे. आणि म्हणून माझी सर्वांना विनंती आहे, आपण त्या ठिकाणी उपस्थित राहावं आणि या ऐतिहासिक क्षणाचं, या सुवर्ण क्षणाचं साक्षीदार व्हावं अशा प्रकारची विनंती करतो. बाकी तुम्हाला काही अजून प्रश्न असले तर तुम्ही विचारू शकता.
काम किती टक्के पूर्ण झालेले आहे आणि किती दिवसानंतर आता पाणी मिळणार आहे कोपरगाव शहरवासियांना?
आपण ज्यावेळेस एस्टिमेट केलेलं होतं त्याच्यामध्ये 91 कोटीची किलोमीटर, 91 किलोमीटरची पाईपलाईन धरली होती, पण मुळामध्ये ती एवढी लागणार नव्हती. त्याच्यात बरेचसे लेंथची पाईपलाईन कमी लागणार होती, पण जिथं जिथं काही कमी पडली, काही भाग त्यावेळेस धरला गेला नव्हता किंवा त्यावेळेस काही भाग जो नगर परिषदच्या हद्दीमधला नव्हता, जेऊर पाटोदातल्या हद्दीतला चुकून धरला गेला होता लागूनच असल्यामुळं, तेव्हा ती लेंथ काही कमी होणार होती. काही ठिकाणी अतिरिक्त काही लोकांची मागणी होती. ते काम बहुतांशी पूर्ण झालेलं आहे. टाक्यांचंही काम आहे, त्याच्यामध्ये बेटाची टाकी पूर्ण झालेली, ब्रिजलाल नगरची टाकी पूर्ण झालेली, संजय नगरची टाकी चालू आहे, लक्ष्मीनगरची टाकी रिपेअर करण्याचा प्रयत्न करताय, पण ती टाकी बऱ्याच वेळेस त्या ठिकाणी रिपेअर करण्याचा प्रयत्न झाला. माझी तर त्यांच्याकडे मागणी तीच होती का रिपेअरच्या ऐवजी आपण ती नवीन करूया, पण ते म्हटले आम्हाला शेवटचा एक प्रयत्न करू द्या, झाली रिपेअर तर ती वापरू, नाहीतर त्याचं निर्लेखनाचं पण प्रस्ताव मी दिलेला आहे, ती निर्लेखन करून नवीन टाकी बांधावी. राहिली फक्त एकच गोरोबानगरची टाकी, ती टाकी पण लवकरात लवकर चालू होऊन ती देखील पूर्णत्वाकडे जाईल. तिची फारशी अडचण नाही आहे, पण बाकीच्या टाक्या ज्या आहेत त्या जवळपास पूर्णत्वाकडे गेलेल्या आहे. फिल्टर प्लांट आपल्याकडे पुरेसा आहे जेवढी आपली गरज आहे, त्याच्यामुळे बाकीचे कामं बऱ्यापैकी आहे. जेव्हा मला खात्री आहे, फक्त आता काही लोकांच्या आग्रह खातर प्रत्येक ठिकाणी जे वॉल टाकले गेले आणि ते वॉल एवढे चालवायचे तर कर्मचारी तेवढे नाही आपल्याकडे. हाच कर्मचारी इकडचा वॉल बंद करेल, हाच कर्मचारी तिकडचं चालू करेल, याच्यामुळे थोडासा पाणी द्यायला विलंब होतो. आपण प्रयत्न करतोय वॉल कमी करून, वॉल कमी करत असताना प्रेशर ड्रॉप न होता ते पाणी वितरण झालं पाहिजे. ते वॉल बरेचसे आपण कमी केलेले, पण अजूनही कमी केले तर एकाच वेळेस बहुतांशी भागाला आपल्याला पाणी देता येईल. त्याच्यामुळे पाणी देण्यासाठी कुठल्या प्रकारची अडचण येणार नाही असं मला वाटतं. कुठं काही अडचणी आल्या तर आपण त्या सोडू.
साधारण हा 5 नंबर झाल्यावर किती दिवसाचं स्टोरेज वाढणार आहे?
5 नंबरचं स्टोरेज आता जे आपण बांधकाम केलेलं आहे, आता 1 ते 4 मध्ये जेवढं टोटल स्टोरेज आहे तेवढंच 5 नंबरमध्ये आहे. तर मला असं वाटतं का 2 ते 3 दिवसाआड पाणी आपल्याला देता येईल.
तशी सिस्टीम केली का आता सगळ्या ह्याच्यात? 3 दिवसाआड पाणी.
हा, आता फक्त वॉलचा जो प्रश्न आहे तेवढा थोडा आपण जर कमी केले ते वॉल तर ते रोजच्या हिशोबाने पण होऊ शकतील.
कारण आपल्या आता इथे जी